नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त असा उन्हाळा स्पेशल कैरीचा गुळांब्याची रेसिपी शेअर करणार आहेत. कोणी कोणी याला मुरंबा असंही म्हणतात, तसेच आपला पारंपरिक गावरान जाम म्हटलं तरीही काही हरकत नाही. लहान मुलांना आपण जाम म्हणून खायला दिलं तरी मुलं आवडीने खातील. करायला अगदी सोपा आहे. तसेच तुम्ही हा मुरंबा वर्षभरही करून ठेवू शकता. अगदी लोणच्यासारखा हा मुरंबा जसाची तसा राहतो आणि खराबही होत नाही. एक दोन काळजी घेतली तर आपला हा मुरंबा बिलकुलही खराब होणार नाही. बऱ्याच जणांचा मुरंबा हा खराब होतो, कुणाच्या मुरंब्याला बुरशी येत असते, त्यामुळे तुम्हाला मी एक दोन टिप्स देणार आहे. त्यानुसार जर तुम्ही मुरंबा केला तर तुमचा मुरंबा हा वर्षभर छान असा राहतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहे. कैऱ्या ह्या आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत. कैऱ्यांचे हे देठं बुडतील, आपल्याला इतपत पाणी घालून बुडवून ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्या कैरींमधली जी उष्णता आहे ती निघून जाईल आणि जो चीक असतो तोही निघून जातो. त्यामुळे कैऱ्या खायलाही छान लागतात आणि यामधली उष्णता निघून गेलेली असते, यामुळे आपल्याला जास्त त्रासही होत नाही. त्यानंतर आपण ही कैरी स्वच्छ पुसून घेणार आहोत आणि आपल्याला कैरीचे सगळे साल हे काढून टाकायचे आहे. लक्षात ठेवा, मुरंबा करताना या ठिकाणी आपल्याला पाण्याचा हात हा बिलकुलच लागला नाही पाहिजे. जर चुकूनही तुमची भांडे ओली असली किंवा तुमचे हात ओले असले आणि तुम्ही हा मुरंबा करण्यासाठी घेतला तर तुमचा मुरंब्याला हमखास बुरशी येणारच आणि तुमचा मुरंबा हा लवकर खराब होणार. त्यामुळे तुम्ही ही काळजी नक्की घ्या. या ठिकाणी मी कैरी ही किसून घेत आहे. किसणी ही तुम्ही जाड वापरली तरीही तुमचे मुरंबा हा मस्त असा जाडसर तयार होतो. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेत आहे. साजूक तूप घातल्यानंतर आपण यामध्ये कैरीचा किस हा घालून घेणार आहोत. बघा किती मोकळा सुटसुटीत असा किस आपला तयार झालेला आहे. हा किस आपण यामध्ये घालून घेऊ. तुपामध्ये आपल्याला कैरीचा किस हा छान असा परतवून घ्यायचा आहे. तो तुपातच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. काही काही कैऱ्यांना थोडंसं पाणी सुटतं, काही काही कैऱ्या एकदमच कोरड्या असतात. तर तुम्हाला पाणी जर तुमच्या कैऱ्यांनी जास्त पाणी सुटलं तर तुम्हाला पूर्णपणे पाणी आटोस तर हा कैऱ्या तुपामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तुमचा मुरंबाही जास्त दिवस टिकेल आणि खराब होणार नाहीत. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला पाण्याचा बिलकुलही वापर करायचा नाही. बघा आपला किस हा किती कोरडा झालेला आहे. मस्त 4 ते 5 मिनिटात तुपामध्ये व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. पाणी हे बिलकुलच राहिलेलं नाही.
पूर्णपणे कैरीचा किस आपला सुका झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला गूळ कितपत घालायचा हे तुम्हाला मी प्रमाण सांगते. जर तुमचा किस 1 वाटी भरला तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटी गूळ घाला. जर तुमच्या कैऱ्या ह्या जास्त आंबट असतील तर थोडासा गूळ हा जास्त घाला आणि जर तुमची कैरी बिलकुलच आंबट नसेल तर तुम्ही थोडा गूळ कमी घातला तरीही चालेल. असंच आपण 1 किलो कैरीचंही प्रमाण करू शकतो. आणि तुम्ही 1 किलोच्या कैरीचा मुरंबा वर्षभर करून ठेवला तर तुमचा मुरंबा हा जसाची तसा राहतो, बिलकुलही खराब होत नाही. आता आपण गूळ वितळेपर्यंत हे चांगलं मिक्स करून घेऊ. बघा, आपला गूळ हा पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला गुळाचा थोडासा पाक होईल इतपत आपल्याला कैरी यामध्ये शिजवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला जास्त घट्ट पाक हा होऊ द्यायचा नाही. थोडंसं मीठ घातलेलं आहे. गोडाचा कोणताही पदार्थ करताना आपल्याला चिमूटभर मीठ हे घालायचंच असतं, त्यामुळे आपला पदार्थ हा अजूनच रुचकर लागतो. जर तुम्हाला रसरशीत असा मुरंबा हवा असेल तर तुम्ही जास्त घट्ट हे होऊ देऊ नका. अगदी पाक तयार झाला की गॅस बंद करून टाका, म्हणजे तुमचा मुरंबा हा रसरशीत असा तयार होईल. आणि जर तुम्हाला पूर्णपणे सुखा मुरंबा हवा असेल तर हा पूर्ण पाक आटेपर्यंत तुम्ही हे गॅसवरच राहू द्या, म्हणजे तुम्हाला सुखा असा मुरंबा मिळेल. या ठिकाणी मी मस्त रसरशीत असा मुरंबा करणार आहे, त्यामुळे मी पाक झाल्यानंतर लगेचच गॅस बंद केलेला आहे. बघा किती छान असा आपला मुरंबा तयार झालेला आहे. अगदी पटकन तयार होतो. तसे जेवणाला तोंडी लावण्यासाठी तुम्ही हा मुरंबा घेऊ शकता आणि पटकन हा तयारही होतो, त्यामुळे घाईच्या वेळेतही तुम्ही हा मुरंबा बनवू शकता. बघा, आपला मुरंबा हा छान असा तयार झाला आहे. मस्त असा गुळाचा पाकही आपला आहे, त्यामुळे रसरशीत असा मुरंबा आपला तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.